नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यावर आपल्या प्रतिक्रियाही नोंदवा. महाराष्ट्रातील 48 मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया उद्या परवा 20 मेला संपत आहे. 20 मेला महाराष्ट्रातील पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यातील 13 लोकसभा मतदारसंघात मतदान होईल आणि या 13 मतदारसंघातील जाहीर प्रचाराचा समारोप आता थोड्या वेळात होईल. या 13 मतदारसंघापैकी आपण जो मुंबईतील जे 6 लोकसभा मतदारसंघ आहेत त्यावर आता नजर टाकूया. <clears throat> जो पहिला मतदारसंघ येतो तो कुलाबा विधानसभेचा परिसर, शिवडी, वरळी, भायखळा या परिसरातील लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचे विद्यमान खासदार अरविंद सावंत हे आहे आणि ते तिसऱ्या वेळी आपलं नशीब या मतदारसंघातून आजमावत आहे. त्यांच्या विरोधात महायुतीने शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून विद्यमान आमदार यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघात महायुतीला आपला उमेदवार ठरवण्यासाठी बराच काळ जाऊ द्यावा लागला, कारण हा मतदारसंघ भाजपला सोडायचा की शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला सोडायचा यातच चर्चेची गुऱ्हाळं होत होती आणि शेवटी हा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे पक्षासाठी सोडण्यात आला आणि इथून त्यांनी बहुचर्चित अशा अनेक आरोप ज्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप झाले अशा यशवंत जाधव यांच्या पत्नी आणि विद्यमान आमदार यामिनी जाधव यांना उमेदवारी देण्यात आली. हा मतदारसंघ तसा उच्चभ्रूंचा पण आहे आणि वरळीतल्या कोळीवाड्याचा समावेश असलेला पण आहे. या मतदारसंघात जवळपास 2 महिन्यापासून, 2 ते 3 महिन्यापासून अरविंद सावंत मतदारांच्या सतत संपर्कात आहेत. तर दुसरीकडे महायुतीतून येथून विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुंबईचे पालकमंत्री लोढा ही मंडळी, मंगलप्रभात लोढा ही मंडळी आपणास उमेदवारी मिळेल म्हणून येथे प्रचाराला लागली होती, पण ऐनवेळी यामिनी जोशी यांनी उमेदवारीत बाजी मारली. त्यामुळं आजच्या ह्याच्यात ह्या एकूण रांगरंग पाहता इथं अरविंद सावंत यांचं पारडं जडच वाटतं आणि कदाचित तेच विजयी होतील असंही चित्र एकंदरीत येथील वातावरण दिसून येतं. दुसरा मतदारसंघ येतो तो दादर, आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी असणारा धारावीचा परिसर, शीव, माहीम या परिसरात. या मतदारसंघात राहुल शेवाळे हे विद्यमान खासदार आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर राहुल शेवाळे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात सामील झाले. त्यामुळं इथं त्यांनाच उमेदवारी महायुतीतून देण्यात आली असून इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अनिल देसाई हे शांत, सुस्वभावी आणि निष्णात राजकारणी म्हणून ओळखले जातात. तर राहुल शेवाळे वाचाळवीर, अनेक प्रकरणात त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झालेले असे आहे. त्यामुळे इथं लढत तशी तुल्यबळच होणार आहे. आणि या लढतीत धारावीच्या झोपडपट्टीत राहणारा मतदार कोणाच्या बाजूनं झुकतो त्यावर येथील जयपराजयाचं गणित अवलंबून असणार आहे. आणि याच मतदारसंघात राज ठाकरे यांचं घर आहे, तर शिवसेनेचं शिवसेना भवन पण या मतदारसंघात येतं. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चैत्यभूमी पण याच मतदारसंघात असून तसा हा असा सर्व दृष्टीनं सगळ्यांच्या लक्षात राहणारा मतदारसंघ आहे. यानंतर मतदारसंघ येतो तो जिथं सध्या मातोश्री हे ठाकरे कुटुंबाचं घर आहे, त्या परिसरातला लोकसभा मतदारसंघ. त्या लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार भाजपच्या काही काळ महिला राष्ट्रीय अध्यक्ष असलेल्या आणि कैलासवासी प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांची उमेदवारी इथून नाकारण्यात, त्यांना इथून उमेदवारी देण्यात आली नाही, नाकारली गेली. आणि या ठिकाणी निष्णात कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात येथून काँग्रेस पक्षाच्या मुंबई अध्यक्ष माजी राज्यमंत्री, राज्याच्या माजी मंत्री वर्षा गायकवाड त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. वर्षा गायकवाड या गेली 20 वर्षापासून सक्रिय राजकारणात आहेत. त्यांचे वडीलही बऱ्याच काळापासून राजकारणात सक्रिय असल्यामुळे इथं त्यांच्यापुढं तसं पाहता उज्ज्वल निकम हे राजकारणातील नवी कोरी पाटी आहे. त्यामुळं येथे काय घडू शकतं, काय घडणार याकडं सर्वांचं लक्ष असेल. पण इथं मात्र नक्कीच वर्षा गायकवाड उज्ज्वला निकमांना धोबी पछाड देणार हे मात्र नक्की. एकंदरीत मुंबईतील 6पैकी या 3 मतदारसंघापैकी 2-1 असा निकाल येण्याची दाट शक्यता आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.